जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे हजारमाची ओगलेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक हजार एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे हजारमाची मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा चाळीसगावच्या राजासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे हजारमाची मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व चाळीसगावचा राजा गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिले. मित्रांनो, आज ज्याप्रमाणे राजा व बकासूरने गट क्रमांक बावीसमध्ये सुंदररित्या गट पास केला आहे, ते पाहता आज नक्कीच बकासूर आणि राजा या गाडीला सेमीला देखील जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या मोजे हजारमाची मैदानामध्ये राजा व बकासूर प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया.